नमस्कार मंडळी, तर आज आपण आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी जी आषाढ शुक्ल पक्षामध्ये येते त्या एकादशीची व्रतकथा ही जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. द्वापार युगामधील अवतरण घेतलेल्या भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरास सांगितलेल्या अनेक संत संघाच्या कथांपैकी आषाढ शुक्ल देवशयनी एकादशीची व्रतकथा राज्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती प्राप्त झाल्यानंतर मांधाता राजाने काय उपाययोजना केली ही कथा फार मनोरंजक असून जीवांना तारण करणारी अशी कथा आहे. जन्म मृत्यूच्या चौऱ्याऐंशी फेऱ्यांमधून मोक्षाची प्राप्ती करून देणारी अशी ही कथा आहे. त्यामुळे ही कथा लक्ष देऊन तुम्ही श्रवण करावी. हीच कथा पुराणकाळी भगवान ब्रह्मदेवानी नारदांना सांगितली होती. ती अशी की पूर्वी सूर्यवंशामध्ये मांधाता नावाचा एक राजा होऊन गेला. तो श्री विष्णू भक्ती करत असे. विष्णू भक्तीचे पारायण तो करत असून तो धर्मशील राजा होता. सर्व पृथ्वीवर त्यांचे वर्चस्व होते. सर्व राज्यातील प्रजा सुखासमाधानाने नांदत होती. परंतु ज्या ठिकाणी केवळ भौतिक सुखांच्या उपभोगानेच धन्यता मानत असलेले जीव असतील तेथे नियतीला आध्यात्मिक विश्वाचे महात्म्य सुद्धा दाखवायचेच असते आणि त्याकरता नियती आपली शक्तीही प्रगट करत असते. जो मानवाला मीपणाचा अहंकार असतो तो अहंकार धुळीत मिळवण्यासाठीचे कार्य सुद्धा नियतीलाच करावे लागते. अन्यथा अहंकारामुळे अवर्षण, नापिकी यासारख्या नैसर्गिक उत्पात घडविण्यात नियती लागलेली असते. त्यामुळे मांधाता जरी भक्तिवान असला तरी त्याची प्रजा मात्र अहंकारामध्ये नियतीची शक्ती ही विसरली होती. स्वतःच्या प्रपंचाचे नाशिवंत सोहळे सजविण्यात ती दंग दिसत होती. अशा वेळी नियतीने अवर्षण पर्व हे सुरू केले. उत्पन्न जमिनीमधून निघत नव्हते. साठवलेला धान्यसाठा हा संपुष्टात आला होता. लोकसमुदाय आचारभ्रष्ट होऊन अनीतीने वागू लागले होते. लोक, बालक, स्त्रिया हे पटापट मरू लागले होते. जीवन जगता जगता मृत्यूचे विदारक दर्शन केव्हा कुणास घडेल याची कल्पना कुणीही कधीही करू शकत नव्हते. प्रजेच्या पायाखालची वाळू सरकू लागली होती. घाबरलेल्या मनस्थितीमध्ये राजा मांधाताला शरणागत जाऊन ते सर्वजण राजाला म्हणू लागले की हे राजा, आम्ही तुझे प्रजाजन मरत असताना ते वाचवण्यासाठीचे कार्य हे राजाचे असते, परंतु तू मात्र तुझे कर्तव्य विसरला आहेस आणि त्यासाठी तुला राजा म्हणवून घेण्याचा अधिकार नाही. राजाच्या वाईट कर्मामुळेच अवर्षणासारखे उत्पात घडत असतात. तुझ्या अनितीच्या कर्माचा परिपाक म्हणजे हा पडलेला दुष्काळ होय. याकरता तू आमचे रक्षण करण्यास असमर्थ ठरला आहेस. त्यावर राजा म्हणाला, आम्ही असे कोणते अनितीचे कार्य घडवले आहे त्याचे उदाहरण तुम्ही आम्हास कथन करावे.
राजाच्या या प्रश्नावरती प्रजेने असे उत्तर दिले की हे राजा, तुम्ही सर्व लोकांना समान भक्तीचा अधिकार हा दिलेला आहे आणि त्यामुळेच ईश्वराची कृपा ही न होता अवकृपा झालेली आहे. ईश्वर हा कोप पावलेला आहे. त्यावरती राजाने असे उत्तर दिले की सर्व लेकरे ही देवाचीच आहेत आणि ईश्वरापाशी भेदभावाची वृत्ती ही असूच शकत नाही, परंतु तुमच्या मनामध्येच भेदवृत्तीचे पापाचरणाचे अंकुर निर्माण झाल्यामुळे अन्नधान्य निर्माण होणारा अंकुर हे सुकले आहेत आणि त्यामुळे अवर्षणासारखे उत्पात या भूलोकी प्रारंभ झालेले आहेत. परंतु आपण मात्र तो दोष माझ्यावरच देत असाल तर त्याचे परिमार्जन करण्यासाठी मी तप आचरण करून माझ्या पुण्याईने त्यावर उपाय काढतो. असे म्हणून मांधाता अरण्यामध्ये गेला आणि त्या ठिकाणी फिरता फिरता त्याला अंगिरस ऋषींचा आश्रम दिसला. त्याने तिथे जाऊन त्या ऋषींना शरणागत जाऊन तो त्यांना म्हणाला, हे ऋषी महाराज, माझ्या राज्यातील दुष्काळ स्थितीवर काहीतरी उपाय सांगावा. तेव्हा ऋषीमुनी म्हणाले की सध्या हे राजा कृतयुग चालू आहे आणि सर्व वर्णांसाठी तप साधनेसाठी अन्य युग हे मुक्त असतात. परंतु त्यावरती राजा म्हणाला, हे मुनी, या गोष्टीवर माझा विश्वास नाही. ईश्वर भक्तीसाठी सर्व अधिकारी आहेत आणि सर्व जीव त्यासाठी मुक्त आहेत. त्यात भेदवृत्ती ठेवणाऱ्या असामाजिक तत्वामुळेच हे उत्पात घडत आहेत, यावरती माझी श्रद्धा आहे. तेव्हा ते काही असले तरी प्रत्येक उत्पातजन्य परिस्थितीवर तोडगा हा असतोच, त्यासाठी मी आपल्याकडे आलेलो आहोत. त्यावरती अंगिरस ऋषी म्हणाले, हे राजा, तुझी श्रद्धा ही फलद्रूप होऊ दे, परंतु शास्त्रामध्ये शास्त्र पंडितांनी असे कथन केलेले आहे की अवर्षण दुष्काळजन्य परिस्थिती संपुष्टात आणण्यासाठी आषाढ शुक्ल पक्षामध्ये देवशयनी एकादशीचे व्रत आचरण आले तर पर्जन्य वर्षाव होऊन अवर्षण परिस्थिती संपून जाते. त्याप्रमाणे मांधाताने ही देवशयनी एकादशी आपल्या आचरणामध्ये आणली आणि त्यामुळे राज्यामध्ये पर्जन्याचा वर्षाव होऊन दुष्काळजन्य परिस्थिती ही संपली आणि सर्व लोक हे आनंदित झाले. तेव्हा मांधाता म्हणाला, प्रजाजन हो, आषाढ शुक्ल देवशयनी एकादशीचे व्रत प्रत्येकाने आचरणात आणावे अशी माझी राजा आज्ञा आहे. जो कोणी हे व्रत आचरण करणार नाही त्याने माझे राज्य हे सोडून अन्यत्र कुठेही जावे लागेल याची दखल घ्यावी. या राज आज्ञा ऐकून सर्वांनी देवशयनी एकादशी व्रताचे अनुपालन केले आणि त्यामुळे सर्वत्र या व्रताचा प्रचार झाला आणि प्रसार हा मोठ्या भक्तिभावाने झाला. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला ही कथा सांगितली आणि यापूर्वी हीच कथा नारदानी ब्रह्मदेवाकडून श्रवण केली आणि तीच कथा शौनकादिक ऋषीमुनी श्री सुताकडून श्रवण करू लागले. हे व्रत सर्वांनी अनुपालन करण्यासाठी केवळ मनात सत्यनिष्ठा आणि श्रद्धा असावी लागते, अन्यथा या व्रताची फलश्रुती प्राप्त होणार नाही. आपल्या गृही सुद्धा अवदशा प्राप्त झाली तर या व्रताच्या अनुपालनामुळे ती संपून तेथे लक्ष्मी प्राप्त होऊन व्रतधारकास ऐश्वर लाभते अशी मान्यता आहे.
आषाढी एकादशीच्या संदर्भातील अजून एक कथा प्रचलित आहे, ती सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाहीकडून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून तू मरशील असा वर दिला होता आणि या वरामुळे मृदुमान्य राक्षस हा खूपच उन्मत्त झाला होता. त्याने आपल्याला कोणतीही स्त्री ही मारू शकत नाही असा मनामध्ये विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली. त्यामुळे अन्य देवांनी शंकराकडे मदतीसाठी धावा घेतला, पण वर दिल्यामुळे भगवान शंकर यांना सुद्धा काहीही करता येणे हे शक्य नव्हते. परंतु त्याचवेळी देवांच्या श्वासामधून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्यामुळे सर्व देवतांना स्नान देखील घडले. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेमध्येच लपून राहिल्यामुळे या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास सुद्धा घडला. या देवीचे नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात घडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीचे मनोभावे पूजन करते, उपासना करते, त्यांना सर्व पापांमधून मुक्तता मिळते असा समज आहे. तर मंडळी, आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते असा समज आहे आणि म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतोच, तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे आणि म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेलेला आहे. तर मंडळी, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.